ऊसतोड कामगार पुरवणाऱ्या ठेकेदाराचं अपहरण केल्याची घटना हडपसर भागात घडली. या प्रकरणी हडपसर पोलिसांनी पाच जणांवर गुन्हा दाखल केलाय. ही घटना शनिवारी सायंकाळी सव्वा पाच वाजण्याच्या सुमारास हडपसर येथील मंत्री मार्केट परिसरात घडली आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर हडपसर पोलिसांनी अवघ्या तीन तासात पाच आरोपींना अटक करून गुन्हा उघडकीस आणलाय. राजेंद्र चव्हाण असं अपहरण झालेल्या ठेकेदाराचं नाव आहे. मिथुन राठोड, विक्रम जाधव, अजित पाटील, अंकुश मोहिते, ज्ञानोबा वाघमारे यांच्यावर तीनशे सदुसष्ट चौतीस नुसार गुन्हा दाखल करून अटक केली आहे. याबाबत सुरेखा चव्हाण यांनी हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सुरेखा चव्हाण यांचे पती राजेंद्र चव्हाण ठेकेदार आहेत. ते शेतकऱ्यांना ऊसतोड कामगार पुरवतात. बप्पा यानं राजेंद्र यांना ऊसतोड कामगार पुरवण्यासाठी तीन लाख रुपये दिले होते. मात्र राजेंद्र यांनी ऊसतोड कामगार पुरवले नाही. त्यामुळे आरोपी राजेंद्र यांच्यावर चिडले होते. हडपसर भागातील मंत्री मार्केट परिसरातून राजेंद्र यांना मारहाण करून आरोपींनी धमकावले. त्यांनी चारचाकी गाडीत घालून आरोपी पसार झाले. आरोपींनी फिर्यादी यांच्या पतीला अज्ञात ठिकाणी डांबून ठेवल्याचं फिर्यादीत नमूद केलंय. घटनेचं गांभीर्य ओळखून तपास पथकानं घटनास्थळाच्या परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासलं. फुटेजवरून स्कॉर्पिओ गाडीचा नंबर मिळवला. तसेच अपहरण केलेल्या व्यक्तीला गाडीत मारहाण करून उचलून डांबून ठेवल्याचं दिसून आलं. पथकानं तांत्रिक विश्लेषण केलं असता गाडी यवतच्या पुढे गेल्याचं दिसून आलं. आरोपींना इंदापूर टोलनाका येथे पकडण्याचं नियोजन करण्यात आलं. त्यानुसार इंदापूर पोलीस ठाण्यात याबाबत माहिती दिली. दरम्यान आरोपी पुणे सोलापूर हायवेवर असलेल्या एका हॉटेल येथे बसल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन कुदळे यांना मिळाली. ही माहिती इंदापूर पोलिसांना देऊन आरोपींना ताब्यात घेतले. आरोपींकडून गुन्ह्यात वापरलेली गाडी जप्त केली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पांढरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक हसन मुलानी तपास करतायत.